योहानाने चोवीस वडील त्यांच्या सभोवती पुष्कळ देवदूतांची व पवित्र आत्म्यांची वाणी ऐकली आणि त्याची संख्या अयुतांचे अयुते आणि हजारांचे हजार होती. मग एकच पवित्र आत्मा आहे का? तर नाही. तर मग त्रैक्य आहे असे का शिकवतात? प्रकटीकरण अध्याय पाच ओवी एक ते चौदा. यहोवा देवाने येशू ख्रिस्त जो देवाचा कोकरा ह्याला जे अधिकार दिलेले आहेत व पुढे काय होणार आहे याविषयी योहानाला टी व्ही सारखे दृश्य दाखवले. त्यामध्ये एक राजासन होते. त्या राजासनावरती यहोवा देव बसलेला होता. त्याच्या उजव्या हातात एक गुंडाळी आतून व बाहेरून लिहिलेली होती. त्याला सात शिक्के मारून बंद केली होती अशी योहानाने पाहिली. आणि एक बलवान देवदूत मोठ्याने पुकारित होता की जी गुंडाळी यहोवा देवाच्या हातात होती ती उघडायला व त्यावर मारलेले सात शिक्के फोडायला कोण योग्य आहे? तेव्हा आकाशात आणि पृथ्वीत आणि पृथ्वीखाली कोणीही ती गुंडाळी उघडायला किंवा त्याच्यात पाहायला समर्थ नव्हता. तेव्हा योहान फार रडला, कारण ती गुंडाळी उघडायला व ते सात शिक्के फोडायला योग्य असा कोणीही आढळला नाही. तेव्हा जे चोवीस वडील यहोवा देवाच्या समोर बसलेले त्यांतील एक जण येऊन योहानाला म्हणाला, रडू नको. जो यहूदा वंशाचा सिंह, जो दाविदाचे मूळ म्हणजे येशू ख्रिस्त याने ती गुंडाळी उघडावी व त्यावर असलेले सात शिक्के फोडावे यासाठी आपला बली देऊन यहोवा देवाकडून विजय मिळवला आहे. तेव्हा योहानाने पाहिले की राजासना राजासन आणि जे चार प्राणी आणि जे वडील बसलेले होते त्याच्या मध्यभागी कोकरा येशू उभा राहिलेला होता. तो वधलेला होता. त्याला सात शिंगे आणि सात डोळे होते. ते सर्व पृथ्वीवर पाठवलेले देवाचे सात आत्मे आहेत. त्यापैकी कोणता पवित्र आत्मा देव मानायचा? तसेच राजासनावर बसलेला एकच यहोवा देव आहे आणि चोवीस वडिलांच्या मध्ये येशू ख्रिस्त कोकरा उभा आहे. म्हणून पवित्र त्रैक्य नाही, ही कल्पना आहे. तेव्हा येशू ख्रिस्ताने येऊन राजासनावर बसलेल्या यहोवा देवाच्या हातांतून ती गुंडाळी घेतली आणि त्याने येशूने गुंडाळी घेतली. तेव्हा ते चार प्राणी आणि चोवीस वडील कोकऱ्याच्या म्हणजे येशूच्या पुढे उपडे पडले. त्या सर्वांच्या जवळ वीणे व धूपद्रव्यांनी भरलेली सोन्याच्या वाट्या होत्या. त्यामध्ये पृथ्वीवरील सर्व पवित्र लोकांनी केलेल्या प्रार्थना त्यात होत्या. आणि ते सर्व नवे गीत गात होते की, येशू, तू गुंडाळी उघडायला आणि तिचे शिक्के फोडायला यहोवा देवासमोर योग्य आहे, कारण यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे तू वधला गेला होतास आणि येशू ख्रिस्ताच्या रक्ताने पृथ्वीवरील प्रत्येक वंश व भाषा व लोक, सर्व राष्ट्र यांच्यातून येशूने यहोवा देवासाठी माणसे विकत घेतली आहेत आणि येशूने यहोवा देवासाठी त्यांना राजे आणि याजक पृथ्वीवर राज्य करण्यासाठी निवडले आहेत. ते पृथ्वीवर राज्य करतील. तेव्हा योहानाने पाहिले, यहोवा देवाचे राजासन आणि चार प्राणी आणि चोवीस वडील, त्याच्यासोबती पुष्कळ देवदूतांची व पवित्र आत्म्यांची वाणी ऐकली आणि त्याची संख्या अयुतांची अयुते आणि हजारांचे हजार होती. मग एकच पवित्र आत्मा आहे का? तर नाही. मग त्रैक्य आहे असे का शिकवतात? तेव्हा ते मोठ्याने म्हणत होते, जो कोकरा येशू ख्रिस्त वधलेला होता तो सामर्थ्य आणि ज्ञान आणि संपत्ती आणि बळ आणि सन्मान आणि गौरव आणि उपकारस्तुती घ्यायला योग्य आहे, कारण त्याने सर्व पृथ्वीवरील सर्व मानवजातीला आपल्या बलिदानाने मुक्ती मिळवून दिली. त्यानंतर योहानाला असे दिसले की यहोवा देवाने उत्पन्न केलेली प्रत्येक वस्तू आकाशात, पृथ्वीवर आणि पृथ्वीच्या खाली आणि समुद्रामध्ये आणि त्यामध्ये जे सर्व काही आहे त्यांना असे म्हणताना योहानाने ऐकले, राजासनावर जो बसला आहे तो यहोवा देव आणि कोकऱ्याला उपकारस्तुती आणि मान आणि गौरव आणि सामर्थ्य ही सदा सर्व काळ आहेत. म्हणजे राजासनावर बसलेला हा एकच यहोवा देव आहे आणि त्याने येशू ख्रिस्ताला आपल्या उजव्या हाताकडे बसवले आहे. तसेच येशू ख्रिस्त म्हणतो, एकच यहोवा देवाला भजा. यहोवा देवाच्या आज्ञा पाळल्यामुळे यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला एकमेव मध्यस्थ म्हणून नेमले आहे. तसेच पवित्र आत्मे किंवा रा देवदूत हे देव नाही, कारण ते करोडो करोडोमध्ये आहेत. आणि योहानाने पाहिले की ते चार प्राणी म्हणजे आ म्हणाले आमेन, म्हणजे तसे हो. आणि त्या चोवीस वडिलांनी उपडे पडून यहोवा देवाला नमन केले. यावरून सर्व अधिकार एकच यहोवा देवाकडे आहे. येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने पृथ्वीवर आजारमुक्तीसाठी फटक्याचा मार दिला व मानवजातीचे पापे धुवून काढण्यासाठी क्रुसावर खिळून रक्त सांडले. त्यामुळे येशू ख्रिस्त हा एकमेव मुक्तिदाता आहे व तो यहोवा देवाकडे जाण्याचा दरवाजा आहे. त्यामधून गेल्याशिवाय यहोवा देवाकडे जाता येणार नाही. येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने आपण यहोवा देवाकडे प्रार्थना करूया.
म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या प्रार्थना व विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे आपल्या विनंत्या मान्य केल्या जातील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.